सदा सेवि आरण्य तारुण्यकाळी, मिळेना कदा कल्पनेचेनि मेळी। चळेना मनी निश्चयो दृढ ज्याचा, जनी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. कल्पनांमध्ये न रमणारा आणि निश्चयांबाबत ठाम असणारा खरा श्रीरामांचा भक्त असतो, हा सोपा अर्थ या श्लोकाचा सांगता येईल. तरुणपणीच वनात जाऊन राहायचे, काही कामधंदा करायचा नाही किंवा नुसते कल्पनांचे मनोरे उभे करायचे हे समर्थांना अपेक्षित नाही. मग अरण्यात जायचं, दृढ निश्चय म्हणजे नक्की काय सांगायचं आहे समर्थांना? खरं तर प्रत्येक चांगली गोष्ट समाजासाठी, राष्ट्रासाठीच करायची आहे. आपण माणूस म्हणून जन्माला आल्यावर देश, राष्ट्र आपल्यापासून वेगळे ठेवू शकत नाही. मग जेव्हा असे काम करायचे असते तेव्हा सगळ्यांपासून दूर जाऊन थोडा विचार किंवा शांतपणे मनन करावं लागतं. आजूबाजूला काय चाललं आहे याचा विचार करून निर्णय घ्यावा लागतो आणि घेतलेल्या निर्णयावर ठाम असावं लागतं. मनातल्या मनात नुसत्या कल्पना करून चालत नाही, तर त्या प्रत्यक्षात आणाव्या लागतात. ती गोष्ट करावी लागते. हे जरा समजायला अवघड आहे, पण नुसतं ऐकत. समर्थांचेच उदाहरण सांगते. समर्थांचा जन्म जाम या मराठवाड्यातील एका गावातला. जन्मानंतर साधारण 12 वर्षांचा काळ त्यांचा जन्मभूमीतच गेला. पण पुढे मात्र ठराविक साच्याचं जीवन जगायचे नाही हे नक्की ठरवून ते लग्नमंडपातून बाहेर पडले. ते थेट आले नाशिकच्या परिसरात टाकळीला गोदावरी व नंदिनीच्या नदी संगमावर. समर्थांनी घोर तपश्चर्या सुरू केली येथे. अतिशय अवघड तप. कमरे इतक्या पाण्यात उभे राहून त्यांचे तप चालू असे. पाचच घरी जाऊन भिक्षा मागून आणत. आणलेली भिक्षा नदीच्या पाण्यात धुवून त्याचे 4 भाग करून फक्त चौथा भाग ते खात असत. 1200 सूर्यनमस्कार रोजचे होतेच. पुढे श्रीरामांच्या आज्ञेनुसार समर्थ रामदास स्वामींनी संपूर्ण भारतभर भ्रमण केले. संपूर्ण भारत फिरल्यानंतर एकूणच आपल्या देशाची, देवभूमीची, धर्मस्थळांची त्यांना कल्पना आली आणि परिस्थिती कठीण आहे हे जाणवले. पातशाह्यांमध्ये सगळेच दबून गेले होते. महाराष्ट्रातही तशीच वाईट परिस्थिती होती. हीच परिस्थिती बदलण्याचा निश्चित विचार त्यांचा होता. याच दरम्यान शिवाजी महाराजांचेही हिंदवी स्वराज्याचे मोठे कार्य चालू होते. दासबोध, मनाचे श्लोक यांसारख्या रचनांमधून समर्थांनी देव उपासनेबरोबरच बलोपासनाही सांगितली. दासबोधाचे लिखाण शिवथरघळीत एकांतात झाले. म्हणजेच काय, तर काहीतरी निश्चित ठरवलेले ध्येय गाठण्यासाठी मनन, चिंतन, काहीतरी ठाम विचार करायला हवा. आपल्याला प्रत्येकाला समर्थांसारख्या असामान्य विभूतींसारखे कष्ट करणे अशक्यच आहे, पण त्यांची शिकवणूक अंगी बाणवणे सर्वांना शक्य आहे. फक्त निश्चय मात्र हवा. आपण आपल्याच घरात 5-10 मिनिटे शांत बसून काल काय शिकलो ते रोजच्याच वागण्यात कसं आणता येईल, सर्वांशी चांगलं कसं वागता येईल, हा तर विचार करता येईल ना.
तसा विचार करून एखादी गोष्ट ठरवली तरी रोज करायचीच हा निश्चय करता येईल, हो ना? मी रोज रात्री लवकर झोपेन, सकाळी लवकर उठेन, सूर्यनमस्कार घालेन, मोबाईल टीव्हीचा हट्ट धरणार नाही, हे आपण करू शकलो तर श्रीरामांना नक्की आवडेल. श्रीरामांना आपण कोणीच पाहिलेलं नाही, पण आपल्या आईबाबांना आवडलं की रामापर्यंत ते जाईलच. जय जय रघुवीर समर्थ.